मेष राशी. नमस्कार मित्रांनो, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण दोन हजार पंचवीस या वर्षामध्ये मेष राशीच्या जातकांसाठी कशा प्रकारे सुख आणि दुःख घेऊन आलंय हे राशी भविष्य या सगळ्या विषयाची अत्यंत बारकाव्याने माहिती पाहणार आहोत. मनुष्य म्हटला की प्रत्येकाला जीवनामध्ये एक प्रश्न असतो की नवीन वर्षाचा ज्या वेळेला बदल होतो माझ्या जीवनामध्ये सुखाचं गाठोडं नेमकं मला मिळेल की दुःखाचं गाठोडं माझ्या पाठवीला पुजलंय. या एक ना अशा अनेक प्रश्नांचं उत्तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की मिळेल. आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. भगवतीच्या प्रार्थनेनं आजच्या या मेष राशीच्या भविष्याला आपण सुरुवात करूया. ओम श्री माता श्री महाराज्ञी श्रीमत्सिंहासनेश्वरी चिदग्निकुंड संभूता देवकार्य समुद्यता. ज्या पद्धतीनं देवांचं कार्य निर्विघ्नपणे भगवतीनं पार केलं त्याचबरोबर आपल्याही जीवनातील सगळे दुःख दूर करून सुखाची प्राप्ती भगवतीनं करून द्यावी हीच आपण भगवतीला प्रार्थना करूया. दोन हजार पंचवीस या वर्षामध्ये काही ग्रह विशेष करून आपलं राशी परिवर्तन करणार आहेत. तसं आपण प्रत्येक महिन्याला राशी परिवर्तनाचे व्हिडिओ पाहत असतो, परंतु ज्यावेळेला वार्षिक राशी भविष्याचा विचार केला जातो त्यावेळेला कोणता ग्रह एकाच राशीमध्ये जास्त काळ आपला व्यतीत करणार आहे आणि त्याचा त्या राशीवरती काय परिणाम होणार आहे हे आजच्या दिवसाला आपण बघणार आहोत. विशेष करून ज्योतिषशास्त्रामध्ये गुरु, शनी, राहू आणि केतू हे ग्रह बराच काळ आपला एकाच राशीमध्ये व्यतीत करतात, त्यामुळे संपूर्ण वर्षाचं राशी भविष्य या ग्रहांवरती विशेष अवलंबून असतं. मग गुरु ग्रह चौदा मे दोन हजार पंचवीस या दिवशी मिथुन राशीमध्ये दहा वाजून पस्तीस मिनिटांनी येत आहेत. त्याच नंतर परत त्यांचं राशी परिवर्तन हे अठरा ऑक्टोबरला कर्क राशीमध्ये होणार आहे सात वाजून एक्केचाळीस मिनिटांनी रात्री, आणि पाच डिसेंबरला ते कर्क राशीतनं परत वक्री होतील, म्हणजे पाठीमागे येतील मिथुन राशीमध्ये ते पाच वाजून तीस मिनिटांपर्यंत संध्याकाळी.
मग या राशी परिवर्तनाचा गुरु महाराजांच्या मेष राशीवरती नेमका काय परिणाम असणार आहे? मेष राशीच्या जातकांसाठी गुरु महाराज हे चौदा मे पर्यंत वृषभ राशीमध्ये असणार आहे. मग तोपर्यंत गुरु महाराजांचं काय फल, त्यानंतर काय फल असणार आहे? तर दुसरं स्थान हे धनस्थान आहे, कुटुंबाचं, वाणीचं, नेत्राचं स्थान आहे. मग हे स्थान गुरु महाराजांना खरोखर लाभतं का? तर या स्थानामध्ये गुरु महाराज खूप कष्टानं धनप्राप्ती देतात. म्हणजेच काय, तर मे महिन्यापर्यंत मेष राशीच्या जातकांना अत्यंत कष्टानं धन कमवावं लागेल, हे तुम्हाला गुरु महाराज सांगताय दोन हजार पंचवीस मध्ये. कितीही काम केलं ना, अगदी तन मन धनानं, अगदी श्रद्धेनं, मग आपलं ऑफिस असेल किंवा अन्य काही ठिकाण असेल, कुठला पण व्यापार धंदा करत असो, आणि कमवलेलं जे धन आहे हे शिल्लक राहत नाही. अशी अवस्था मेष राशीच्या जातकांची ही चौदा मे पर्यंत असणार आहे. मग चौदा मेच्या नंतर काय अनुभवायला मिळेल? तर त्यावेळेला गुरु महाराज हे तिसरे असणार आहेत मेष राशींसाठी, म्हणजेच तिसरा गुरु असणार आहे. मग हे जे काही फल आहे गोचरीचं हे कसं मिळेल? तर राजकारणामध्ये मोठी उडी घेण्याचा योग मेष राशीचा अत्यंत उत्तम आणि अनुकूल कालखंड आहे. हे जे तिसरं स्थान आहे हे पराक्रमाचं आहे, शौर्याचं आहे. आपल्यापेक्षा आपले लहान बहीण भाऊ भावंड यांचं हे स्थान आहे. मग ज्या वेळेला इथे पराक्रमाचा विचार येतो त्यावेळेला व्यापार धंदा तुम्ही अत्यंत चांगल्या पद्धतीनं सेट करून घेऊ शकतात आपला दोन हजार पंचवीसच्या मे महिन्यानंतर किंवा मे महिन्यापासून सुरुवात केलं तरी चालेल, शेवटच्या पंधरा दिवसांमध्ये. मग तो कुठल्या क्षेत्राशी निगडीत पाहिजे? शिक्षण क्षेत्र. कोणाला क्लासेस सुरू करायचे आहेत, कोणाला एखादं बुक स्टोअर सुरू करायचंय, कोणाला एखादं पुस्तक लिहायचंय. काही लोक वृत्तपत्राचं लिखाण, स्वतःचं वृत्तपत्र प्रसिद्ध करू शकतात किंवा एखाद्या वृत्तपत्रामध्ये चांगल्या जॉबला तुम्ही लागू शकतात. ही ही संधी मेष राशीच्या जातकांसाठी आली आहे मे नंतर. त्याचबरोबर एखाद्याला काव्यलेखन करायचंय, त्यांच्यासाठी तर विचारायचंच नाही, त्यांच्या काव्याला अक्षरशः राजकीय पुरस्कार किंवा राजाश्रय प्राप्त होणं, राज्य पातळीवरती त्यांचं कवित्व गाजवलं जाणं, यांसारख्या गोष्टी मेष राशीच्या लोकांना अनुभवायला येतील.
अजून काय फलप्राप्ती होऊ शकते? जे जातक वैद्यकीय क्षेत्रामध्ये आहेत त्यांचं शिक्षण पूर्ण होईल किंवा ज्यांना पुढे उच्च शिक्षणासाठी कुठे बाहेर जायचं असेल तर ते जाऊ शकतील आणि विशेष म्हणजे ते यश संपादन करून येतील. न थांबणारं स्थान आहे, पराक्रमाचं आहे, कर्तृत्वाचं स्थान आहे. तसंच ज्या ज्योतिर्विदांना, ज्या ज्योतिषांना आपली प्रॅक्टिस सुरू करायची आहे किंवा ज्यांना क्लासेस लावायचे, ज्या जातकांची मेष राशी आहे ते चौदा मे नंतर जर त्यांनी त्यामध्ये स्वतःचा विशेष करून रुची दर्शवली, आवड जर दर्शवली तर नक्की तुम्ही पुढे जाऊ शकाल. मेष राशीच्या जातकांसाठी व्यवसाय धंद्यामध्ये जी भरभराटी होत नव्हती ती भरभराटी होणार आहे. तुमच्या कार्याला खऱ्या अर्थानं तुम्ही यशाला गवसणी घालणार आहात. जे जातक राजकीय क्षेत्रामध्ये आहेत त्यांना मंत्रिपदाची लॉटरी सुद्धा याच कालखंडामध्ये लागू शकते. नवीन वर्षामध्ये खूप चांगलं असं सुख तुम्हाला गुरु महाराज या वर्षामध्ये घेऊन आलेले आहेत. बँकेमध्ये मोठा अधिकारी मिळणं म्हणजेच बढतीचा योग आहे. कामं करत होतो आतापर्यंत, केलेल्या कामाला यश मिळत नव्हतं, त्या कामाचं चीज होत नव्हतं, परंतु चौदा मेच्या नंतर तुमच्या जीवनामध्ये बदल होणार आहे असे ग्रहांची स्थिती अनुकूल झालेली आहे. याचबरोबर अजून विशेष म्हणजे गुरु महाराज अठरा ऑक्टोबरला कर्क राशीमध्ये येतील, ते पाच डिसेंबर पर्यंत असणार आणि परत वक्री होणार आहे. मग तो जो कालावधी आहे तो तेवढ्या पुरता तुम्हाला वास्तुयोग घेऊन देणार आहे. तेवढ्या त्या कालखंडामध्ये पंधरा दिवसाच्या किंवा जे काही दिवस आहेत त्यामध्ये वास्तुयोग येऊन जाईल, जमीन घेण्याचा योग येऊन जाईल, आईला विशेष करून काळजी घेण्याच्या दृष्टीने काही महत्त्वाचे पावलं उचलले जातील. असा हा गुरु महाराजांच्या खऱ्या अर्थानं चांगले परिणाम दर्शवणारा हा दोन हजार पंचवीस वर्षाचा काळ असणार आहे. यामध्ये आता शनी महाराजांच्या दृष्टीनं जर आपण अत्यंत बारकाव्याने बघितलं तर शनी महाराज हे एकोणतीस मे दोन हजार पंचवीस या दिवशी मीन राशीमध्ये येत आहे रात्रीच्या वेळेला. तोपर्यंत ते कुंभ राशीमध्ये आहे. मग हे जे दोन हजार पंचवीसचे जानेवारी पासून ते एकोणतीस मे पर्यंत म्हणजे जे पाच महिन्याचा कालखंड आहे, शनी महाराज लाभात आहे, अकराव्या स्थानात आहे मेष राशीच्या जातकांसाठी. मग काय आणलंय त्यांनी? दीर्घायुष्य, आरोग्याची कुठलीही तक्रार तुमच्यासाठी नाही.
स्वराशीचे यश देणाऱ्या, संपत्ती देणाऱ्या, आपल्यापेक्षा वयानं मोठ्या असलेल्या लोकांचं जर आपण ऐकलं तर नक्कीच आपण यशाला गवसणी घालाल. कुठलाही निर्णय घेताय, मोठं पाऊल उचलताय, घरातल्यांचं थोडंसं सल्ला मसलत करून घेणं गरजेचं आहे. स्थावर इस्टेट घेण्याच्या दृष्टीनं हा योग तर विचारायचाच नाहीये. शेती असेल, बाग बगीचा असेल, व्यवसाय धंद्यामध्ये पुढे जाण्याच्या दृष्टीनं काही निर्णय घेण्याचे असेल, या सगळ्या यशाच्या दृष्टीनं हे वर्ष तुमच्यासाठी अत्यंत लाभदायक आहे. शनी महाराजांची पण कृपा तुमच्यावरती आहे. ज्या जातकांना महापालिका, ज्या जातकांना स्थानिक राजकारणामध्ये आवड आहे, संस्थेमध्ये आवड आहे, त्यात निवडून येऊन मोठ्या पदावरती तुम्ही बसणार आहात. धनधान्यांची प्राप्ती, शिल्पशास्त्रतज्ञ जे लोक आहेत, याचबरोबर जे I T क्षेत्रामध्ये, इंजिनिअरिंग क्षेत्राशी निगडीत आहेत, ज्या लोकांना कायदे पंडिताचा अभ्यास करायचा आहे, अशासाठी सुद्धा हा कालखंड अतिशय उत्तम दर्जाचा राहणार आहे. परंतु ज्या वेळेला एकोणतीस मे नंतर शनी महाराज हे द्वादश स्थानामध्ये म्हणजे व्ययस्थानामध्ये जातील, परदेशामध्ये तुम्ही स्थित व्हाल, परदेशामध्ये तुम्ही नोकरी कराल, हे सगळं होत असताना एखाद्याच्या पोलीस मॅटरमध्ये तुम्ही अटकून कायद्याच्या कचाट्यात सापडू शकतात. ही बाब विसरता कामा नये. आणि ते थोडंसं जास्त कालखंडासाठी असणार आहे, म्हणून कोणाच्याही वादविवादामध्ये तुम्ही पडू नका. हिंस्र पशूंपासनं, प्राण्यांपासनं शक्यतो दूर राहा. खोटं काम करू नका, खोट्या कामात कोणाला साथ देऊ नका. हे शनी महाराज तुम्हाला द्वादश स्थानात गेल्यावर सांगताय मे महिन्याच्या नंतर. मग तुम्ही म्हणाल गुरुजी जोपर्यंत लाभात मग केलं तर चालेल का? शक्यतो आपण सत्मार्गानं कर्म करावं ही गोष्ट विसरता कामा नये. असं हे शनी महाराजांचं जर आपण विचारात घेतलं तर याच्यामध्ये अजून बारीक गोष्ट म्हणजे काय, मे महिन्यानंतर कोणाचंही कर्ज नको, ते फेडलं जाणार नाही. वाताचे विकार, हाडांचे विकार हे तुम्हाला त्रस्त केल्याशिवाय राहणार नाहीये. म्हणून तुम्ही स्वतःच्या आरोग्याची विशेष करून काळजी घेणं हेही आपल्यासाठी अत्यंत गरजेचं, मोलाचं आणि लाभप्रद करणारं आहे. राहू महाराज, आता राहूचं भ्रमण झालं म्हणजे केतू महाराजांचे भ्रमण होतं, ही गोष्ट अगदी ठरलेली आहे. मग राहू महाराज एकोणतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत हे सॉरी राहू महाराज, एक मिनिट, त्याच्यात राहू ग्रह एकोणतीस मे दोन हजार पंचवीस या दिवशी कुंभ राशीमध्ये ते वक्री होत आहे रात्री दहा वाजून सव्वीस मिनिटांनी. म्हणजेच मेष राशीच्या अकराव्या घरामध्ये म्हणजेच लाभस्थानामध्ये राहू विराजमान आहे आणि त्यांच्याबरोबर केतू ग्रह सुद्धा बरोबरच भ्रमण करत असतो. मग राहू महाराजांची फलप्राप्ती काय? नातेवाईकांकडनं त्रास, त्यांच्यावरती डोळे झाकून विश्वास तुम्ही ठेवू नका, विश्वासघात तुमचा ते नक्की करू शकतात. म्हणून स्वतःच्या स्वार्थाचा विचार केलेला मेष राशीच्या जातकांसाठी कधीही योग्य असेल. लाभात आहे. शेअर मार्केटमध्ये किंवा आपण एस आय पी असेल किंवा अजून काही फंड असेल, चांगल्या ठिकाणी केलेली गुंतवणूक शंभर टक्के यश देणारी, लाभ देणारी आहे. राहू महाराज एकादश स्थानामध्ये जुनी वडिलोपार्जित आपल्याला इस्टेट मिळवून देतात आणि ही इस्टेटीचा फायदा आपल्याला आपल्या भविष्यासाठी होत असतो. परंतु हे कार्य करत असताना आपण कोणावरतीही विश्वास न ठेवता स्वतः ते कार्य परिपूर्ण करा, हे सांगणारं हे वर्ष आहे. मेष राशीच्या जातकांसाठी या इंग्रजी नववर्षाच्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. लवकर भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.